नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे हातकणंगलेमधून. हातकणंगलेतील खणीसाठी कोट्यावधी रुपये खर्च करूनही खणीतील दुर्गंधयुक्त पाणी नागरिकांच्या घरात घुसल्याने नागरिकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागला. दुर्गंधीयुक्त पाण्याबरोबरच सरपटणारे प्राणी, विषारी किडे घरामध्ये घुसल्याने महिलांच्यासह बालकांना रात्रभर सुरक्षित ठिकाणी राहावं लागलं. याबाबत माहिती देऊनही लोकप्रतिनिधी अथवा प्रशासन घटनास्थळी न आल्याने नागरिकांनी संताप व्यक्त करत शिव्यांची लाखोली वाहिली. खणीतील दुर्गंधीयुक्त पाण्यासाठी नागरिकांनी अनेक वेळा एल्गार पुकारला होता, पण या खणीवरच अनेकांनी आपली पोटं भरून घेतली, दुर्गंधीयुक्त पाण्यावरील मलई खाल्ली. या खाबुगिरीमुळे मात्र नागरिकांच्या समस्या आहे तशाच राहिल्या आहेत. हातकणंगले नगरपंचायत हद्दीमध्ये हातकणंगले ते इचलकरंजी रोडवरती जुनी खण आहे. शहरातील सांडपाणी मोठ्या प्रमाणात अनेक वर्षांपासून या खणीमध्ये सोडले जाते. त्यामुळे या खणीतील पाणी दुर्गंधीयुक्त आहे. हे दुर्गंधीयुक्त पाणी परिसरातील नागरिकांच्या घरामध्ये जात होते. प्रत्येक वर्षी पावसाळ्यामध्ये याबाबत नागरिक आंदोलन करीत होते. याची दखल घेऊन प्रशासनाने नागरिकांच्या त्रासातून मुक्तता करण्यासाठी नागरिकांची त्रासातून मुक्तता करण्यासाठी कोट्यावधी रुपये खर्च करून ड्रेनेज व्यवस्था केली. याची दखल घेऊन प्रशासनाने नागरिकांची त्रासातून मुक्तता करण्यासाठी कोट्यावधी रुपये खर्च करून ड्रेनेज व्यवस्था केली. शहरातील सांडपाणी ड्रेनेजच्या माध्यमातून खणीमध्ये न जाता ते ओढ्यामध्ये सोडण्यासाठी व्यवस्था केली. पण यामुळे एका कारभाऱ्याच्या शेतीला पाणी कमी पडू लागल्याने त्याने प्रशासनावरती दबाव निर्माण करून शहरातील सांडपाणी पुन्हा खणीत सोडण्यात आले आणि पुन्हा सुरू असलेल्या वळीव पावसामुळे खणीतील दुर्गंधीयुक्त पाणी नागरिकांच्या घरात घुसले. रवी इंगवले यांच्या घरात तर तलाव निर्माण झाला होता. खणीला सिमेंट कॉन्क्रीटची भिंत काही ठिकाणी बांधली आहे, पण ती केवळ निधी मुरवण्यासाठी केल्याचे दिसते. नगरपंचायतने पावसापूर्वी नाल्यांची स्वच्छता करणे गरजेचे असताना त्यांनी दुर्लक्ष केल्याने प्लास्टिकचा कचरा मोठ्या प्रमाणात गटारीत अडकल्याने नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. याबाबत प्रशासकीय अधिकाऱ्यांना जबाबदार धरून जिल्हाधिकारी यांनी त्यांच्यावरती कारवाई करावी, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा रवी इंगवले यांनी दिला आहे.
सरिता श्रीकांत इंगोले, मी नर्मदे गल्ली खनबाग इथं राहते. त्या दिवशी खूप मोठा पाऊस आला होता आणि आमच्या घरात पूर्ण, दोन्ही घरातनी पूर्ण पाणी गेलं होतं आणि मदतीला आजूबाजूच्या लोकांना मी बोलवलं होतं. माझी मुलं अक्षरशः मी शेजाऱ्यांच्या घरात त्या दिवशी झोपाय गेले ते गटरीतलं पाणी, घाण, किड वगैरे सगळं सगळं पूर्ण आमचं धान्याची वाट लागली. अक्षरशः माझ्या आमच्या मिरच्यांची पोतं सुद्धा भिजल्यात. आणि त्या दिवशी घरात कोणीच नव्हतं, आमच्या घरी वारले होते, त्यामुळे ते कर्नाटकला गेलेले आणि शेजाऱ्यांनी खूप मदत केली मला त्यावेळी.
वारलं तिकडे.
आणि तिथं आमच्या रानात सगळं पाक पाणी आलं.
आणि कायम पाणी येते आमच्या इथं सारखं.
हे भिंत बांधल्या काय फायदा झाला नाही?
नाही
नाही नाही,
नाही हो, काय
नाही, फायदा झाला नाही, पूर्ण
इकडनं पाणी आलं सगळं.
झालं?
पाणी आलं जास्त इकडे.
ह्या कोपऱ्यातनं पाणी आलं सगळं.
भिंत नव्हती तर उलट पाणी येत नव्हतं.
जास्त ए इकडच्या भागात भरपूर पाणी आलेलं आहे घरांच्या
होय,
बाग आमच्या जेवणाच्या फुल
मध्ये.
पाक सगळं पाणी येतं इथं आमच्या बाजूला.
सगळं भरलेलं पाणी. दोन्ही घर
वास वगैरे?
वास वास वास
होय होय, वास बी सगळं, चप्पल बाटल्या सगळं पाक सगळं.
सगळं सगळं
आता आमच्या रानात अजून पडलंय बघा चप्पल विप्पल सगळं.
जुडी हा गटरीतलं.
एकटी पोरगी काय करणार, सगळीच गेलतो आम्ही.
आणि मी त्या दिवशी एकटीच होतो ना.
तुम्ही कोणाला सांगितलं नाही नगरसेवकांना, अधिकाऱ्यांना?
सांगितलंय सगळ्यासनी, ऐकत नाही तिने.
सांगितलं की त्या दिवशी तर कोण आलं नव्हतं बघा, दुसऱ्या दिवशी आली सगळी.
मग काय उपाय केला?
उपाय म्हणजे आता नंतर ती भर टाकली तिथं त्यांनी.
हा, एवढंच की.
माझे दीर होते राहुल इंगोले, त्यांनी अक्षरशः तिथला बांध फोडला, मग इकडे सगळं पाणी घालवलं, या रानात सगळं सोडलं. नंतर झाल्यानंतर आले त्या दिवशी कोणी असं नाहीच हे केलेलं.
रात्री अकरा वाजता.
ते चेंबर कटी काय बसवलं हा अक्षरशः.
ते घाण काढा नको, ते घाणीतलं खाण तसंच ठेवल्यात, तसंच ते काढलीच नाही.
म्हणजे माझं म्हणणं आहे की तुम्ही पाऊस आला लोकांच्या घरात पाणी गेल्यानंतर तुम्ही जागा होणार की प्रशासन त्याच्या आधी?
सगळं कागद फास्ट गरम डॉक्टर अगं बाई, ढासातून बघा घरात केवढे आले. डेंगू.
मला अक्षरशः मुलग्या एवढं माझं लहान बाळ आहे सांगा, सात महिन्याचं बाळ आहे, त्याला अक्षरशः एवढं ताप आलेला. मी परवा दवाखान्यात डॉक्टर म्हणले व्हायरल इन्फेक्शन झाले, इतका घाण वास येत होता घरात सांगतो. गटरीच्या पेक्षा पण म्हणण्यापेक्षा एवढं ते घाण पाणी होतं आणि पूर्ण घर जाते पाणी, पण एवढं यावेळी जास्तच पाणी शिरलं होतं घरात. पूर्ण जेवणाची भांडी तरंगत होती आमची, धान्यांचं तर पाक सगळी वाट लागली. आणि कोणा कोणच नाही त्यावेळी बघायला. दुसऱ्या दिवशी माणसं आल्यात, काय झालं काय बघायला सांगा.
अहो थांबतात की पाच मिनिटं, जातात की पाच मिनिटानं.
काही आजूबाजूचे लोक होते, त्यांनी सहकार्य केलं, मदत केलं, नाही तर नाही कोण आलंच नव्हतं.
ते इंटरव्ह्यू चालू आहे आणि बंद.